शिक्षणावर कुठलाच कर नसावा, चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मोफत देणे, या देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण घेण्यास प्रवृत्त करणे, तसेच शाळेच्या अभ्यासक्रमात व्यवहार उपयोगी शिक्षण म्हणजे शेती, आरोग्य, इतिहास, भूगोल, यांत्रिकी ज्ञान, महिलांचं संरक्षण आणि मजबूतीकरण, शेतकऱ्यांच्या हितांचे धोरण 200 वर्षापूर्वी महात्मा जोतिबा फुले यांनी या सर्व विषयावर काम केलेले आहे. आपण या देशातले नागरिक म्हणून सर्व विषयावर काम करणे व या देशातली सरकार या गोष्टींवर धोरण राबवणे म्हणजेच खरा राष्ट्रप्रेम आहे मित्र. सामाजिक शिक्षण, सांस्कृतिक गुलामगिरीतून समस्त मानवाला बाहेर काढण्याचे काम करणारे आणि बहुजनात क्रांतीची ज्योत पेटवणारे सत्यशोधक महात्मा जोतिबा फुले यांच्या विचाराला व कार्याला त्रिवार अभिवादन मित्र. आणि यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. 1848 मध्ये ज्योतिराव फुले यांच्या एक ब्राह्मण मित्राच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी गेले होते. लग्न समारंभामध्ये वराबरोबर समोर चालत होते, म्हणून तिथल्या ब्राह्मण समाजातल्या वरिष्ठ लोकांना वाईट वाटले. त्यांनी ज्योतिरावांना लग्न समारंभामधून अपमान करून हाकलून दिले. तेव्हा महात्मा फुले 21 वर्षाचे होते. त्या वयामध्ये त्यांनी विचार केला, आपण सर्वजण माणसं आहोत, मग माणसा माणसामध्ये उच नीच करण्यासाठी जाती धर्म कोणी निर्माण केले आणि कशासाठी निर्माण केले? अनेक प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले मित्र हो. आपण किती वर्ष जगलो याला महत्व नाही, पण आपण कोणती विचारधारा घेऊन जगलो याला महत्व आहे. आपण जे विचारधारा घेऊन जगतो ते वैज्ञानिक दृष्टिकोन व सत्याकडे घेऊन जाणारी विचारधारा आहे का, ते विचार केलं पाहिजे. 21व्या वर्षी ज्योतिरावांनी ठरवले की मला या समाजामध्ये काय बदल करायचा आहे. लहानपणीच ज्योतिबांना जातीयतेचे चटके बसले होते. अस्पृश्याचे हाल पाहून ज्योतिबांचे काळीज पिळवटून निघत असे. अशा अमानुष रूढी परंपरा व कर्मकांडाविरुद्ध ज्योतिबांचे मन पेटून उठले.
ज्योतिबांच्या मनातील पेटत्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीने केले व ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाली. शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे. स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचं आहे हे सावित्रीबाईंनी ओळखले. त्यानंतर महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासह त्यांनी मोठी कामगिरी बजावली. मित्र, समताभूमी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वाडा आपण पाहू. मित्र, हा महात्मा फुल्यांचा वाडा आहे. मित्र, या ठिकाणी जो म्युरल आहे त्या म्युरलवर महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा आपले पत्नी माता सावित्री यांना साक्षर केलं आणि त्यानंतर या देशातल्या महिलांना साक्षर करण्याचं काम त्यांच्या खांद्यावर टाकलं होतं. त्यानंतर माता सावित्री या देशातली पहिली मुलींची शाळा या ठिकाणी स्थापन केले आणि देशातली पहिली मुलींची शाळा सुरुवात केली. मित्र, याच ठिकाणाहून विधवांना पुनर्विवाह करण्यासाठी 1863 साली या ठिकाणी विधवा महिलांना पुनर्विवाह करण्याचा अधिकार महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांचे पत्नी माता सावित्री आणि त्यांच्या सहकार्यांच्या मदतीने या ठिकाणी विधवांचं पुनर्विवाह करण्यास सुरुवात केली होती. मित्र, हा जो म्युरल आहे या पुण्यामध्ये या इथल्या दलित लोकांसाठी, वंचितांसाठी पाण्याचं हौद आपल्या घरामधील खुलं केलं होतं. त्यांना पिण्याचे पाणी मोकळी करून दिले होते. आणि हा जो म्युरल आहे 28 सप्टेंबर 1873 सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होतं.
मित्रो, सन 1876-77 दुष्काळामध्ये निराधार बालकांसाठी बाल आश्रम चालवताना देशात 1876-77 साली भीषण दुष्काळ पडला होता. हजारो निराधार बालके कुपोषणाने मरत होती. सावित्रीबाई व ज्योतिरावांनी त्यांच्या मित्रांच्या सहकार्याने अशा बालकांसाठी व्हिक्टोरिया बाल आश्रम सुरू करून हजारो मुलांचे प्राण वाचवले होते. मित्रो, हा वडाचा झाड महात्मा जोतिबा फुले यांनी या झाडाखाली अनेकदा सत्यशोधक समाजाचे बैठका या ठिकाणी घेत होते. मित्रो, ही आहे महात्मा जोतिबा फुले यांची समाधी. या समाधीला मी आता अभिवादन केलेले आहे. या ठिकाणी माता सावित्री यांनी हा तुळशी वृंदावन लावलेला आहे. या तुळशी वृंदावनाला मी कुठल्या अंधश्रद्धेच्या माध्यमामधून नाही, तर माता सावित्री यांनी आपल्या हातून ही तुळशी वृंदावन लावलेली आहे. त्यामुळं आणि महात्मा जोतिबा फुले यांच्या स्मारकाला, त्यांच्या कार्याला मी अभिवादन केलेले आहे. हीच आहे महात्मा जोतिबा फुले यांची समाधी. मित्र, ही माता सावित्री आणि महात्मा जोतिबा फुले यांची कार्यभूमी आहे, कर्मभूमी आहे. या ठिकाणी महात्मा जोतिबा फुले यांनी आणि माता सावित्रींनी जे काम या देशातल्या महिलांसाठी केलं, ते काम या देशामध्ये अगोदर कोणी खरंच केलं नव्हतं. कारण महिलांना मुक्ती देण्याचं काम महात्मा जोतिबा फुले आणि माता सावित्री याच भूमीमधून केलं. म्हणून या देशातली प्रत्येक महिला या भूमीला येऊन नतमस्तक झालं पाहिजे, कारण एवढी ताकद महात्मा फुले आणि माता सावित्री यांच्या कार्यामध्ये आहे.
मित्र, छत्रपती शिवाजी महाराजांची ही समाधी रायगडावर आहे आणि या रायगडाला इंग्रजांनी जवळपास अर्धा शतक हा रायगड बंद करून ठेवलेला होता. त्या काळामध्ये या रायगडावर येणं म्हणजे खूप मेहनतीचं काम होतं, कारण त्या काळामध्ये 50 वर्ष ह्या रायगडाच्या आजूबाजूने पूर्ण झाडे आणि काटेरी अनेक झाडं उठलेले होते, म्हणून या ठिकाणी येणं फार कठीण होतं. त्या काळात महात्मा जोतिबा फुले यांनी ही समाधी शोधून काढण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधणं म्हणजे खरोखरच एक सत्य शोधण्या इतकंच सत्य गोष्ट आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं समोर विचार आणि त्यांचा जो काही कार्य हे त्यांनी त्यांच्या पोवाड्याच्या माध्यमामधून या महाराष्ट्राला सांगितले.
महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आपल्या लेखणीमधून सामाजिक क्रांतीला वाचा फोडले होते. गुलामगिरी, ब्राह्मणाचे कसब असे अनेक पुस्तकं लिहून त्यांनी इथल्या सर्वसामान्य लोकांना जागृत करण्याचं काम केलं होतं. महामानव आपल्या कार्यामधून सर्व मानवजातीला न्याय देण्याचं काम करतात, म्हणून त्यानंतरची पिढी त्यांच्या विचारांना न्याय द्यायचं असते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, महात्मा जोतिबा फुले, त्यानंतर रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आणि विचार सांगण्याचं काम विद्रोही साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा केलं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कुठल्याही पत्राची सुरुवातच जय शिवराव या नावाने त्यांनी त्यांची सुरुवात करायची. नंतरचे जेवढे महामानव झालेत ते सारे छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या डोळ्यासमोर आदर्श समजून या मानवजातीच्या हितासाठी काम केलेले आहेत. मित्र हो, आज या विचारांमध्ये किती ताकद आहे हे पाहावयास मिळते. आज आपणाला आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये चार ओळीची कविता म्हणल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राची सरकार हलल्या जाते. त्याच पद्धतीनं त्यावेळेस महामानवांचे विचार देखील ह्याच विचारांमधून, त्यांच्या ज्ञानामधून महापुरुषांचे कार्य प्रसार आणि प्रचार करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कार्य आहे त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रसार प्रचार केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती साजरी केले. शिवाजी महाराजांना महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांचा कार्य आणि त्यांचं विचार प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. ज्या प्रकारे या देशामध्ये तथागत भगवान बुद्धांचा धम्म महासम्राट अशोक राजा आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जिवंत करण्याचं काम केलं, त्याच पद्धतीनं मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे महात्मा फुल्यांनी केलेले आहे.
मित्र हो, महात्मा जोतिबा फुले हे या देशातल्या महिलांना न्यायासोबत सामाजिक न्यायसुद्धा दिलेले आहे. आपल्या स्वतःच्या घरामध्ये त्यांनी त्या काळात प्रसूतीगृह तयार केले, कारण वयाच्या चौथ्या वर्षी महिलांचं लग्न करत असत आणि त्या काळामध्ये पुरुषाचं वय जास्त असल्यामुळं पुरुष हा लवकर पुरुषाचं निधन व्हायचं, मग महिला ही विधवा असायची. मग आपल्याच घरामधून महिलांवर अत्याचार होऊन ती गर्भधर असायची आणि असे अनेक गर्भधर समाजामध्ये बदनाम न होण्यासाठी ते स्वतः आत्महत्या करायचे. म्हणून अशाच एकदा काशीबाई यांनी आत्महत्या करण्यासाठी गेले होते, पण महात्मा जोतिबा फुले यांनी त्यांना आपल्या स्वतःच्या घरी घेऊन आले आणि त्यांचं माता सावित्री यांनी बाळातपण केलं आणि त्यांच्या बाळाला आपलं स्वतःचं नाव दिलं. अशा पद्धतीनं त्यावेळेस महिलांना न्याय देण्याचं काम महात्मा जोतिबा फुले आणि माता सावित्रीबाई करत.
शेतकऱ्याचा आसूड हे महात्मा जोतिबा फुले यांनी 1881 मध्ये लिहिलेले एक पुस्तक आहे. यात शोषणकारी सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत भारतीय शेतकऱ्यांच्या परिस्थितीचे आणि गरिबीचे वर्णन केले आहे. जमीनदार आणि प्रशासनाच्या तीव्र दडपणशाहीच्या काळात महात्मा फुले यांनी निर्भयपणे गरीब शेतकऱ्यांसाठी वकिली केली. या पुस्तकात त्यांनी शेतकऱ्यांच्या शोषणात उच्चभ्रू आणि वसाहतवादी अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल धैर्याने आव्हान दिले. या पुस्तकात धर्म आणि राजकारणाशी संबंधित अनेक कारणे दिली आहेत, ज्यामुळे शूद्र शेतकऱ्यांना अशा दयनीय परिस्थितीत टाकण्यात आले होते. त्यात असा युक्तिवाद केला आहे, अत्याचारी धर्म, सरकारी खात्यामध्ये ब्राह्मण कर्मचाऱ्यांचे वर्चस्व आणि ब्रिटिश प्रशासकांच्या विलासी आळशीपणामुळे शूद्र शेतकऱ्यांना त्रास दिला जात असे आणि त्यांची फसवणूक केली जात असे. जोतिबा फुले हे शेतकरी कष्टकरी यांच्या चळवळीचे पहिले पुढारी होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक उपाय सुचवले आणि त्यांच्यासाठी प्रसिद्ध ग्रंथ लिहिले. शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी महात्मा जोतिबा फुले कर्जमुक्ती योजना राबवली जाते.
भारतीयांना शिक्षण देण्यासाठी इंग्रज सरकारने लॉर्ड रिपन यांच्या कारकिर्दीत 1882 साली सर विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय शिक्षण आयोग निर्माण केला. यालाच हंटर आयोग असे म्हणतात. बहुजनांच्या शिक्षणाला उच्च वर्णाचा विरोध. सर हंटर महाराष्ट्रात आले तेव्हा पुणे येथील एम. एम. कुंटे यांनी बहुजनांना शिक्षणाची गरज नाही असे हंटर यांना सांगितले. मुलींना, अस्पृश्यांना शिक्षण देणे म्हणजे देव, धर्म, समाज यांच्या विरोधात वर्तन होय. हा तर हिंदू धर्मावर आघात आहे अशी आवई उच्चवर्णीयांनी उठवली. तरीही महात्मा फुले यांनी हार मानली नाही. हंटर कमिशन समोर महात्मा ज्योतिरावांनी नोंदवलेल्या साक्षेत ते नेमके काय म्हणाले ते आपण समजून घेऊया. 12 वर्ष वय असलेल्या सर्व मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे. बहुजन समाजातील शिक्षक शाळेत नेमले पाहिजे. चढाओढीच्या तत्वावर शिष्यवृत्ती न देता जी मुले शिक्षणात मागे आहेत त्यांना उत्तेजन दिले गेले पाहिजे. सरकारने शूद्रांसाठी खेड्यापाड्यात खास शाळा स्थापन कराव्यात. स्त्रियांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून सरकारने उपाययोजना करावी. आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य देण्यात यावे. लोकल सेन्स फंडापैकी जास्त भाग प्राथमिक शिक्षणावर खर्च करावा. प्राथमिक शिक्षण शाळांना प्रांतिक सरकारने भरपूर अनुदान द्यावे. प्राथमिक शाळांवर होणाऱ्या खर्चाची जबाबदारी नगरपालिकांनी घ्यावी. तसेच शाळेच्या अभ्यासक्रमात व्यवहार उपयोगी शिक्षण म्हणजे शेती, आरोग्य, इतिहास, भूगोल, यांत्रिकी ज्ञान द्यावे असा आग्रह महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर धरला. यासोबतच महात्मा फुले पुढे हंटर कमिशन समोर म्हणतात की ब्रिटिशांचे शैक्षणिक धोरण यांना मान्य नाही. उच्चवर्णीयांसाठी पुष्कळ खर्च होते, पण खेड्यातील लोकांच्या शिक्षणासाठी खास प्रयत्न होत नाहीत. तसेच शिक्षण असे असावे की तरुणांमध्ये स्वतःचा व्यवसाय करण्याचे सामर्थ्य निर्माण व्हावे. मुंबई इलाख्यात एक सुद्धा महार अथवा मांग मुलगा किंवा मुलगी महाविद्यालयात काय पण माध्यमिक शाळेतही नव्हती. 1882 मध्ये हंटर आयोगांपुढे मुंबईच्या खालोखाल पुण्यातून 8 निवेदन सादर झाली होती. त्यापैकी महात्मा फुल्यांचे निवेदन बहुजन समाजाच्या दृष्टीने सर्वात महत्वाचे मानावे लागते.
महात्मा फुले प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत असावे या विचारांचा पुरस्कार करणारे प्रथम भारतीय नागरिक होते. ज्योतिराव फुले यांनी एका क्रांतीला सुरुवात केली. आज आपला समाज मानाने सर्व प्रकारचे शिक्षण घेत आहे. यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचे मोलाचे योगदान आहे. मित्र, भारतीय राज्यघटनेतील 10 मूलभूत घटनांपैकी स्त्री पुरुष समान हा घटक फार महत्वाचे आहे. मनुष्य सर्व प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि सर्व मानवांमध्ये स्त्री श्रेष्ठ आहे. महिला आणि पुरुष जन्मापासून मुक्त आहेत, म्हणूनच दोन्ही अधिकाऱ्यांना समान हक्क उपभोगण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणूनच दोन्ही अधिकाऱ्यांना समान हक्क उपभोगण्याची संधी मिळाली पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांना स्त्री मुक्तीचे दाता मानले जाते. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पाया रचला. भारतातील स्त्रियांची उन्नती व्हावी यासाठी महात्मा फुले यांनी अमरण लढा दिला. भारतीय स्त्रीला अनिष्ट रूढी परंपराच्या विळातून मुक्त करून तिची प्रतिष्ठा तिला पुन्हा प्राप्त व्हावी यासाठी महात्मा फुले यांनी वैचारिक लेखन केले व प्रत्यक्ष कृती सुद्धा केले. स्त्री मुक्तीचे दाता, थोर क्रांतिकारक, समाज सुधारक म्हणून आपण त्यांना ओळखतो. महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या स्त्री विषयक चिंतनातून भारतीय स्त्रियांच्या उज्ज्वल विकासाच्या मार्गाची पायाभरणी केली. भारतीय स्त्री ही जीवनाच्या विविध क्षेत्रात आपली कार्यक्षमता सिद्ध करीत आहे. उंच उंच शिखर पार करून आपले कार्य करीत आहे. पिढ्यानपिढ्या अंधारात जीवन काढून, बंदिस्त राहून, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, संस्कृतीचे बंधने जुगारून आज स्त्री आत्मज्ञानाच्या प्रकाशात उभी आहे. केवळ तिच्यात झालेल्या बदलामुळे, शिक्षणामुळे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसा घेतला व स्त्री मुक्तीसाठी अतोनात कार्य केले. स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या त्रयीवर नितांत भरोसा ठेवणारे आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात आवाज उठवणारे होते. स्त्रियांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रामध्ये वाढ झाली. तिने आधुनिक दृष्टिकोनाचे कास धरली व दुसऱ्या बाजूने विचार केला तर शिक्षण व आर्थिक सुबत्ता यांचा मेळ घालून तिने आपला विकास साधला. आजही स्त्री ही विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात वावरत आहे. पुरुषाच्या बरोबरीने सर्वच क्षेत्रात वावरत आहे. भारताचा विकास हा खऱ्या अर्थाने स्त्रियांच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक सक्षमीकरणावर आधारित आहे. मित्र, सत्यशोधक समाज ही एक सामाजिक सुधारणा संस्था होती, जी ज्योतिबा फुले यांनी स्थापन केली होती. या समाजाची स्थापना 24 सप्टेंबर 1873 रोजी पुण्यात करण्यात आली होती. सत्यशोधक समाजाची उद्दिष्टे असे आहेत: दलित आणि महिलांचे दुःख कमी करणे, शिक्षणाच्या मिशनचे समर्थन करणे, वंचित गटासाठी सामाजिक अधिकार आणि राजकीय प्रवेश वाढवणे, जमीनदार, शेटजी व पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारपासून शूद्र अतिशूद्र समाजाची मुक्तता करणे, ब्राह्मण आणि उच्च जातीचे शोषण रोखणे, कुटीर उद्योगांचा प्रसार करणे आणि देश अंतर्गत उत्पादित वस्तूंचे महत्त्व सांगणे. सत्यशोधक समाजाची वैशिष्ट्ये: समाजाने एका लोकचळवळीचे रूप धारण करून सामाजिक व धार्मिक पुनर्रचनेसाठी प्रबोधनाचा व परिवर्तनाचा झंझावात निर्माण केला. सत्यशोधक समाजाने पर्यायी वाङ्मयीन संस्कृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सत्यशोधक समाजाच्या विवाहात कर्मकांडाला फाटा दिला जातो. अशा पद्धतीने लग्नामध्ये अनिष्ट रूढी, मानपान, परंपरा, अनावश्यक खर्चाला विरोध करत त्या सोप्या पद्धतीने लग्न केले जाते. मित्र, सत्यशोधकी चळवळी म्हणजे समानतेची व सदधर्माची चळवळ आहे. इतकेच नव्हे तर दरेक स्वराज्यवाद्याने सत्यशोधकी असले पाहिजे. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझे तिसरे गुरु ज्योतिबा फुले होत. शिंपी, कुंभार, न्हावी, कोळी, महार, मांग, चांभारांना माणुसकीचे धडे फुल्यांनीच दिले आहे आणि शिकवले आहे. पूर्वीच्या राजकारणात आम्ही ज्योतिबांच्याच मार्गाने जात होतो. कोणी कुठेही जावो, पण आम्ही मात्र ज्योतिबांच्याच मार्गाने जाऊ. जोडीला कार्ल मार्क्स घेऊ किंवा दुसरे काही घेऊ, पण ज्योतिबांचा मार्ग सोडणार नाही. मित्र हो, जेवढी मोठी जयंती बाबासाहेबांची होते, तेवढी मोठी जयंती महात्मा जोतिबा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांची पण झाली पाहिजे. ही गोष्ट बाबासाहेबांना अपेक्षित असलेली गोष्ट आहे. एक कोणत्याही महापुरुषांना अपेक्षित असलेली गोष्ट आपण करणं म्हणजेच त्या महापुरुषांना, महामानवांना अभिवादन केल्यासारखं होईल. या देशातल्या प्रत्येक महिलांसाठी आणि गोरगरीब व शोषित लोकांच्या उद्धारासाठी आणि मजबूतीसाठी काम करणारे महात्मा जोतिबा फुले यांच्या विचारांना पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन मित्रो.